मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. यासोबतच मालिकांना कमी टी आर पीमुळे अथवा टी आर पी न मिळाल्यामुळे काही मालिका बंद होताना दिसत आहेत. अशातच आता लोकप्रिय चॅनलने पाच मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. तर ती वाहिनी आहे सोनी मराठी. तर सोनी मराठीवर एकाच वेळी पाच मालिका बंद होणार आहे. या मालिकांची नावं पुढीलप्रमाणे आहे. तुझं माझं सपान, भूमिकन्या, साद घालते निसर्गराजा. यानंतर कारण गुन्ह्याला माफी नाही ही लोकप्रिय मालिकासुद्धा बंद होणार आहे. यासोबतच अबोल प्रीतीची अजब कहाणी ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. यामध्ये निवेदिता माझी ताई या मालिकेचा सुद्धा समावेश आहे. तर सोनी मराठीवरील अशा पाच मालिका एकाच वेळी प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकांविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.